सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर. जगा माझी सुख सारे, खास सत्याचे ती पोरे. सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर. सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार. आहे सत्याचा बाजोर, काडी भंडाचा तो नीर. सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर. सत्य आहे ज्याचे मूळ, करी धूर्तांची बाराळ. बळ सत्याचे पाहुनी, बहुरूपी जळे मणी. सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर. खरे सुख नटा नोहे, सत्य ईशा वर्जू पाहे. ज्योती प्रार्थी सर्व लोका, व्यर्थ दंभा पेटू नका. सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.